नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी धक्कादायक बातमी पुढे आलेली आहे. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जुन्या पेन्शनबाबत आताची सर्वात मोठी बातमी, ही बातमी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे. जुन्या पेन्शनसाठी लढा देणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी निराशाजनक बातमी आहे. जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात सरकारचा कोणताही विचार नाही, याबाबत केंद्र सरकारने लेखी उत्तरात माहिती दिली. जुन्या पेन्शन योजनेबाबत काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी विचारला होता प्रश्न. जुनी पेन्शन योजना सुरू करण्यासाठी सरकारची काही योजना आहे का, असा प्रश्न प्रणिती शिंदेने विचारल्यानंतर आता केंद्र सरकारने लेखी उत्तर दिले. जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारचा कोणताही विचार नाही, असं या उत्तरात म्हटलेलं आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.